महाड तालुक्यात घरफोडी होण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय. मागील काही दिवसांपासून महाड शहरात तब्बल सात ते आठ घरफोडी झाल्या. भर दिवसा सकाळच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी नडगाव इथं बंद घर फोडून डल्ला मारलाय. संजय विष्णू राणे, राहणार साई समृद्धी सोसायटी, नडगाव यांचे बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी एक लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. संजय राणे एमआयडीसीतील कंपनीमध्ये सकाळी कामाला गेलेले. त्यांची पत्नी काही कामानिमित्त कोल्हापूर इथं गेली होती. याचाच फायदा अज्ञात चोरट्यांनी घेतला आणि चोरट्यांनी आपलं काम फत्ते केलं. यामध्ये सोन्याचं मंगळसूत्र, सोन्याची चेन, सोन्याचा हार, सोन्याची अंगठी, रोख रक्कम, मोबाईल असा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरी केला. घरफोडी करणाऱ्या अज्ञात चोरट्यांचा तपास करणं पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. याबाबत महाड एमआयडीसी पोलीस ठाणे अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजहंस नागदिवे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
माझे नाव संजय विष्णू राणे, साई समृद्धी फेज टूमध्ये राहतो. मी सकाळी सात वाजता कामावर गेल्या गेल्यानंतर ही चोरी झाली. मी आल्यानंतर समजलं. पण चोरीचा टायमिंग आहे सकाळी सात ते साडेनऊच्या दरम्यान. कारण आमच्या ग आमच्या ग मी तीन वाजता आल्यानंतर बघितलं की घराला लॉक होता, लॉक नव्हता आणि चोरी करून तो दागिने घेऊन गेला आहे. त्यातला एक सा पावणे चार तोळ्याचा गंठण, नेकलेस दीड तोळ्याचा, एक चैन, अंगठी, एक साधं मंगळसूत्र, पैंजण, तीन जोडवी, एक जोडवे ठेवलेलं आहे. त्यानंतर कानातलं.
रोख रक्कम काय गेली?
रोख रक्कम सत्तावीस हजार रुपये गेली आणि मी आल्यानंतर तीन वाजता बघितल्यानंतर मग समजलं.
पोलीस ठाण्यामध्ये काय गुन्हा वगैरे दाखल केला?
त्यानंतर मी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. केस अजून घेतले घेतलेली आहे. तर त्यांनी ते युद्धपातळीवर काम करून आमचे सुना आम्हाला मिळावं हे आमचं आम्हाला पोलिसांनी सहकार्य करावं.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.